भेटीला आले आहेत. शेतकऱ्यांविषयी त्यांना काय संदेश देऊ शकता अण्णा तुम्ही? शेतकऱ्यांच्या भवितव्यासाठी आजकाल सर्वांनी शेती विकत चाललेली आहे.
संदेश द्यायचा झाला तर फक्त शब्दाने नाही, कृतीने. मी केलं आहे सगळं. एक गाव दुष्काळ पीडित गाव, प्यायला पाणी नाही, जेवायला अन्न नाही, उपाशी पडून लोक झोपतात, 6-6 किलोमीटर खडे फोडायला जातात. अशा गावात कोणाचाही पैसा न घेता फक्त लोकांना संघटित केलं आणि काय केलं, शेतीचा विकास करायचा ना पाण्याशिवाय होणार नाही. पावसाचा थेंब ना थेंब अडवला, 80 बंधारे बांधले, 80 बंधारे, थेंब ना थेंब अडवला, जिरवला, पाण्याची पातळी वाढवली. आणि ज्या गावात 300 एकर जमिनीला एका पिकाला पाणी मिळत नव्हतं, एका पिकाला 300 एकर जमिनीला एका पिकाला पाणी मिळत नव्हतं, त्या गावात 1200 एकर जमिनीला 2 पिकं मिळायला लागली. बदललं चित्र, बदललं. काही जादू केला नाही, कोणाचं काही घेतलं नाही, कोणाचं मागितलं नाही, फक्त कृती केली. आज तेच माणसं, तेच गाव, तेच जमीन, सगळं बदललं आणि त्याच्यातून लोक काही करू शकले. आता तुम्ही जे पाहिलंय त्यांच्या शक्ती आली म्हणून ते करू शकले. ती ताकद येण्यासाठी त्यांची शक्ती वाढवली पाहिजे.
म्हणजे लोकांना एकत्र केलं पाहिजे का लोक संघटित केलं पाहिजे?
संघटित झाल्याशिवाय होणार नाही. आज गडबड काय, पक्ष आणि पार्ट्यांनी घोटाळा केला. ह्या पक्षाचा, तो पक्षाचा, त्या पक्ष, इथं पक्ष आणि पार्टी नाही. मी कुठच्या पक्षाचा आहे ते मला माहीत नाही अजून, म्हणून होत आहे. कुठल्या पक्षात गेलो नाही, कुठल्या पक्षाचे जोडलं नाही, म्हणून करता आलं. पक्ष आणि पार्ट्याचं नाव कुठं आहे घटनेमध्ये? सांगा, घटनेत कुठं आहे पक्ष आणि पार्ट्या? हे आम्ही जोडलं सगळं कल्पनेने आणि त्याच्यातून घोटाळे झाले.
अण्णा, जी आपली पुढची तरुण पिढी आहे त्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता ह्या संकटाबद्दल?
संघटन करताना पुढच्या पिढीला संदेश द्यायचा झाला तर प्रत्येकाने आपले आचार शुद्ध ठेवले पाहिजे. आचार शुद्ध पाहिजे, विचार शुद्ध पाहिजे, शुद्ध आचार पाहिजे, शुद्ध विचार पाहिजे, निष्कलंक जीवन पाहिजे. जीवन निष्कलंक, त्याच्यात वाईट गोष्टींचा डाग नको. माझं वय झालं 90 वर्ष. 90 वर्षाच्या वयात एवढा सुद्धा डाग नाही इकडे, कुठं डाग लागू दिला आहे. म्हणून आचार शुद्ध, विचार शुद्ध, जीवन निष्कलंक, जीवनात त्याग. त्याग केल्याशिवाय होणार नाही, कोणाला तरी त्याग करावा लागतो. शुद्ध आचार, शुद्ध विचार, निष्कलंक जीवन, जीवनात त्याग आणि अपमान गिळायला शिकला पाहिजे. अपमान, आपल्याबद्दल कोणी काही असं बोललं वेडवाकडं, आपला अपमान केला, त्याला गिळा, प्रत्युत्तर करू नका. अपमान गिळण्याची शक्ती आपल्यात पाहिजे, मग समोरच्याला काही करता येत नाही.
निंदकाचे घर असावे शेजारी, निंदकाचे घर असावे शेजारी.
निंदकाचे असावे शेजारी.
मन लागू आहे म्हणजे तुम्हाला कसं वाटतं, त्यांनी जोपर्यंत आपल्याला काही हे करत नाही तोपर्यंत आपण पुढे प्रगती करू शकतच नाही.
बरोबर आहे. अपमान गिळता आला पाहिजे, पचवता आला पाहिजे. मी तो पचवला म्हणून करता आलो, गिळता आला म्हणून करता आलो.
खरंच अण्णा, तुमच्या कार्याला मावळ तालुक्याकडून शुभेच्छा आणि सलाम आहे तुमच्या ह्या कार्याला.
धन्यवाद.
फक्त आमच्या मावळ तालुक्यात.